ऑर्डर द्या आणि ऑर्डर झाल्यानंतर जे तुम्ही असे शेंबूड काढले ना, ते हाताने मला भरवा.
शेंबूडवाला आता मी शेंबूड आवडतो तुला?
छोटू नहीं हूँ, नेक्स्ट टाइम नहीं दूंगी मैं ऑर्डर.
देखो, गाडी में बिठाया क्यों है मैंने हिला? गाडीवर माझ्यासाठी बसवतो ना मागे. कुठे पण काय पण खाय पियाला गेले ना, गाडी थांबवली ना, भाग के जाने का पहिले एकदम फटाफट.
ए
पण ले रे बाबा.
गरम आहे.
क्या बरोबर भाई असं.
कारण की तुमचा हात शेंबूडवाला आहे आणि ते शेंबूडवाला हाताने तुम्हाला अजून चांगला वाटते.
हे बोला बाय. हे बघा, मस्तपैकी एकदम रेडी केला सँडविच बघा.
तो चलिए शुरू करते हैं.
हे गाईज, नमस्कार, back to.
कसं काय? नमस्कार and welcome back to another vlog. Hey guys,
Women.
4 घंटा इसी रुकी हुई है बोले के. सो डोळ्यातनं खूप पाणी येत आहे, माहित नाही काय सीन आहे. आणि
काय?
अरे बोल काहीतरी.
येते तर येऊ द्या.
ठीक आहे. लास्ट व्लॉग आणि ह्या व्लॉग मध्ये बघून माहिती पडलं असेल ना, ही बघा किती काळी आहे माझ्यापेक्षा आणि मी खूप गोरा हिच्यापेक्षा.
कशा? हा, आणि
आणि फर्स्ट ऑफ ऑल, कसे तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आणि आजच्या व्लॉग मध्ये माहित नाही काय करणार आहे काय नाही. मी जस्ट आता हिला स्टेशनवरनं पिकअप केलं.
मी सांगते, काही नाही, टाइमपास करणार. हे काय करणार, अपनी वो लंबी राम कहाणी सुनाने वाले. मी हे केलं, नंतर मी तिकडे गेला, नंतर तुम्ही हे बघू शकता. ऐसी वो लंबी प्रेम कहानी, राम कहानी सुनाने वाले.
हा, प्रेम कहाणी. सो पहले कंफर्म कर, प्रेम कहानी है राम कहानी?
राम कहानी सीधा नहीं बोलेंगे उठ के आया हूँ, नहीं, स्टेशन गया, पिकअप किया, ये सुनाने वाले.
हाँ बराबर, तो पता तो चलना चाहिए मेरी मेहनत. हाँ, यहाँ से देख कितना गोरा दिख रहा हूँ मैं इधर. दोनों ये तो दिखाई नहीं दे रही, मैं तो दिख तो रहा हूँ कम से कम. सो आम्ही आलोय आता वेस्टला नेहमीसारखं, म्हणजे हिला स्टेशनला मी पिक केलं सबवेच्या इथे. नंतर आमचं थोडं काम होतं ते आम्ही शॉपमध्ये गेलेलो दोन चार जागेवर.
मैं बता रही हूँ, कुछ नहीं, बकवास पेल रहे, गटर के पीछे गटर है, उसके आगे हम खड़े होकर वीडियो बना रहे हैं और कुछ नहीं.
ठीक आहे, आता जाऊया इथे नाही जवळपास जरा काहीतरी खाऊया वगैरे. काय खातोय काय नाही आणि नंतर काय करणार आहे ते तुम्हाला बघायला भेटेल. जास्त ब्लॉग मोठा नसणार, छोटासा ब्लॉग असेल, करेक्ट?
छोटू सा, 2-3 मिनिट का.
कारण का आता ऑलमोस्ट वाजले आहेत 8:30, 8, 8:30, 8:30 वाजले.
आणि जेव्हा मला घाई होते, जेव्हा मला घरी जायचं होतो ना, तेव्हा ना हिला म्हणजे स्टेशनच्या तिकडे काय खायला नाही भेटत. म्हणजे आम्ही ईस्टला राहतो, हे वेस्टला येऊन ग्लोबल सिटीला खातो जेव्हा मला घाई होते.
आणि मी का 10 वेळा ग्लोबलला येते ना, ते तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये कळेलच.
आणि एक तर मला घरी जायचं आहे, मला उशीर होतोय आणि दुसरा माझा जिंदगी एवढा झंड झंड को मराठी में क्या बोलते हैं?
नाही पता. खराब.
कैसा मराठी है तो?
बेकार, खराब, बेकार.
तो वो तो गंदा है को खराब बेकार बोलते हैं. हा, तर काय नाही, मला तुम लोग समजो, माझा माझा जिंदगी एवढा झंड झालाय की माझा घरी काम होतोय, तर म्हणजे आमचा पुरा उडला आहे.
हाँ, तो वही वही सब. म्हणजे घरात तिच्या काम चालू आहे टाईल्स वगैरेचं, तर त्याच्यामुळे हा पूर्ण घर खूप घाण झालं आणि लोक बाजूच्या घरात राहतात आहे.
इतका उडला आहे की नो प्लॅनिंग, म्हणजे काय प्लॅनिंग नाही केला, काय डिसिजन नाही घेतला, सडनली असं माहित पडलं की
म्हणजे यांच्या बिल्डिंग मध्ये काम चालू आहे आणि हिच्या पप्पांनी अचानक घराचं पण काम करायला चालू केलं.
बिल्डिंगचं काम चालू आहे, तू कशाला
हा, तर मैं बता रहा हूँ. तो हिचं म्हणणं असं आहे की काही प्लॅन नव्हता घराचं काम बिम करायचं आणि अचानक ही कामावरनं घरी येते आणि बघते घरात काम चालू आहे. सो हिच्या पप्पांनी एकदम अचानक भयानक.
नाही कामावर घरी नाही, झोपून उठली तर माहित पडलं की आज काम आहे.
हा
आणि म्हणजे मेरा इतना जिंदगी झंड हो गया है, इतना झंड हो गया है कि मेरे को ना फिर एकदम कंटाळा आ रहा है और फिर मेरे को ना उधर जाने का मन नहीं कर रहा है. और फिर भी एवढा लेट झाला तरी पण हे टाइमपास केला.
ठीक आहे, आता हिचा पकाव आहे. आणि मी बोललो ना, तर माझी स्टोरी काय असते खराब बेकार पका, आणि ही बोलते स्टोरी, तर हिची स्टोरी चांगली आहे. ठीक आहे, सही आहे बेटा.
तो तुम फालतू स्टोरी बताते हो.
ठीक आहे. सो आता आपण टाइम वेस्ट न करता, हे बघा आम्ही इकडे आहे ग्लोबल सिटीला आणि इथून आम्ही जाऊ आता पुढे काहीतरी खाऊया वगैरे. ही आपली गाडी इथे, गाडी बघा यार आपली कशी वाटते जरा कमेंट करून सांगा. फ्रंट कॅमेरानेच दाखवतो तुम्ही तुम्हाला. सो आता जाऊया आपण काहीतरी खाऊया वगैरे इथे आणि मग बघूया पुढे काय करूया ते. सो गाईज फायनली आपण ग्लोबल सिटीच्या खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता, इकडे पण आहे, इथे पण आहे, म्हणजे ह्या रोडवरती पण आहे. जा ना भाई, ऑर्डर देना, तेरे को इधर ऐसी खड़े करने नहीं, मैंने तेरे को उठने इसलिए बोला कि जाके पहले ऑर्डर दे, तो तू मैडम यहीं पे खड़ी हो गई है.
आणि गाय मारली.
अरे जाना बाबा, क्या क्या झूठ
हमारी साहब.
छोटू समझा है क्या?
पर जाना प्लीज. मैं
तुम चलो, मैं छोटू वोटू नहीं हूँ.
क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो.
अरे एक मिनट जाना, ऑर्डर देना, मैं यहाँ पे कुछ बना रहा हूँ ना वीडियो, जाना जल्दी.
कुछ बना रहा हूँ, इतना बड़ा क्या ब्लॉग का चैनल खोला है क्या जो तुम नहीं कमा रहे हो?
म्हणजे मेलबाय.
भड़कली है मॅडम, प्लीज प्लीज थोडा जाना. सो हे बघा इथे, तर आम्ही इथे त्यावाला इथे पण एक सँडविचवाला ह्या साईडला आणि तिथे पण आहे, पण आम्ही त्याच्याकडे खातो.
देखता हूँ.
त्याच्याकडे काही ग्रिल्ड टोस्ट काहीतरी बोलतात ते भेटतं, ह्याच्याकडे नाही आहे ते वाला ऑप्शन म्हणून. सो हे बघा इथे पावभाजी, तवा पुलाव, सँडविच. सो आम्ही आता बाहेरच्या ना जास्त खायचं अवॉइड करतो, तिथे खाणार नाही बट मीच खातोय. आणि हे बघा इकडे पूर्ण लाईन आहे, तिथून त्या एंड पर्यंत आहे आणि इथून ह्या एंड पर्यंत आहे. आणि इकडे ह्या साईडला पण मोमोज वगैरे वफल हे सगळे अवेलेबल आहे. सो बघूया मॅडमचे रिएक्शन काय. ही बघा इथे बसली आहे बघा, ही बघा त्याची सुम मध्ये बघते बघा, ती बघा ती बघा.
हो, तिला वाटत असेल आपण एकदम लांबून बघतो, म्हणजे इतकी दिसत नसेल व्यवस्थित, पण एकदम चांगली दिसते. तोंड बघा, तोंड बघा इथं माकडेन पोटकी. सो ठीक आहे, आता आपण जाऊया तिकडे काहीतरी म्हणजे सँडविच खाऊ. नंतर ती बोलते काहीतरी ड्रिंक वगैरे पियायचं आहे, म्हणजे ज्यूस वगैरे. सो ज्यूस वगैरे पिऊ, फ्रूट ज्यूस वगैरे, आणि मग बघूया पुढे काय करूया ते. हे बघा इथे लोक बघा असे बाहेर खायला बसतात इथे ह्या साईडला. इथे सेम ह्या साईडला पण तोच सीन आहे. इकडे पण अशीच पब्लिक बसते बाहेर खायला वगैरे. इथे पण आहे आणि मागच्या साईडला जशी गुड्डू तिकडे बसली मागे, तसे त्या साईडला पण बसलेले आहेत पब्लिक. और छोटुआ कैसा लग रहा है ऑर्डर बिर्डर दे के?
छोटू नहीं हूँ, नेक्स्ट टाइम नहीं दूंगी मैं ऑर्डर.
देखो गाडी पे बिठाया क्यों है मैंने हिला? गाडीवर माझ्यासाठी बसवतो ना मागे, कुठे पण काय पण खाय पियाला गेले ना, गाडी थांबवली आणि भाग के जाने का पहिले एकदम फटाफट पळत पळत जायचं, ऑर्डर द्यायची.
तुमच्याकडे जेंटलमॅन नाम का काय प्रकार आहे का नाही?
वाव, प्रकार नए नए वर्ड सीख रही है मराठी वाले.
प्रकार हिंदी वर्ड पण आहे, तर तुमच्याकडे जेंटलमॅन नामची काय प्रकार आहे का नाही?
अच्छा,
तुम्ही म्हणजे मी पाठी बसली आहे तर पहिला तुम्ही उठा, माझा हात घ्या आणि मला उतरवा, नंतर माझा हात पकडा आणि मला असं चालत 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 इथे आणा आणि नंतर असं स्टूल पुल करा आणि त्याच्यामध्ये मला बसवा आणि नंतर तुम्ही ऑर्डर द्या आणि ऑर्डर झाल्यानंतर जे तुम्ही असे शेंबूड काढले ना ते हाताने मला भरवा.
वा, गाडी मी चालव. हा, शेंबूडवाला आता मी शेंबूड आवडतो तुला?
आवडतो.
कमेंट करून सांगा तुम्हाला हे बघायचं असेल तर. शेंबूडवाल्या हाताने हिला मी खायला.
तो इतना शेंबूड निकाला अभी उस
अरे मला काय माहित नाही, म्हणजे जसं झोपेतनं उठतो ना चालूच होऊन जाते सर्दी आणि शेंगा.
आणि हे तुमची काय flicks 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 फ्लिक्स.
waiting आहे. तो रिसेंटली हेअर कट केलेला मी.
बापरे.
शायला हे पिंपल्स कशामुळे येतात काय माहिती, काय खाऊ बाहेरचं किंवा नका खाऊ, ते येतच राहतात, वैताग येतो.
झाले 2 मिनिटं सब.
हा, आणि हे बघा आम्ही जे सँडविच खातोय ते सँडविच बनवत होते ह्यांनी बघा, बाईनी भाई बोला बाय.
बाई नाही.
हे बघा मस्तपैकी एकदम रेडी केलाय सँडविच. आता आणेल ना जवळ तेव्हा तुम्हाला माहिती पडेल. हा बघा, आता ही तर खाणार नाही आणि माझं तोंड बघत बसेल,
पण
पण थोडीशी लांब जा.
वो सैंडविच में वो सेव डालते हैं ना, वो पसंद नहीं है.
हाँ, पूछ ना उनको सेव है क्या?
आपके पास सेव नहीं है?
हाँ?
हाँ.
वो वाला नहीं, मोटा वाला नहीं.
बारीक वाला है दोनों मिक्स.
नहीं.
ठीक है, डाल दो, डाल दो, थोड़ा सा डाल दो.
नहीं, रहने दो.
बारीक वाला है.
डाल दो थोडं.
थोडूसा ही डाल दो. हा, बघितलं, ही बोलली सँडविच वरती सेव पाहिजे. बस हो गया, बस हो गया भाई, ज्यादा मत डालो.
पण मी तर नाही खाणार, तो मी तुम्हाला तुमच्या साठी टाकून घेतला आहे.
सो ते बघा, म्हणजे मस्त हे एकदम डेकोरेट वगैरे करून तो बघायला जरा छान वाटतं आणि टेस्ट पण छान आहे. आणि इथे बघा, इथे बाजूला पण आहे. आम्ही इथे कधी खाल्लं तर नाही, आम्ही इथे येऊन खातो.
खावं ना, 2 मिनिटून जास्त झालाय.
ठीक आहे, ठीक आहे, चला. चलो फिर अभी हम लोग खाते, म्हणजे मी खातो. हा, मी खातो, मी खातो आता आणि ती माझं तोडून बघेल, पण हिला मी देणार नाही, कारण का हिने खाल्लं ना तर हिला त्रास होतो, खोकला वगैरे चालू जातो, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतो ना. सो मी खातो, नंतर आम्ही काहीतरी ज्यूस वगैरे पिऊ आणि मग बघूया पुढे काय करतो. ले यहाँ से थोडा खा ले रे बाबा.
गरम आहे. कसं वाटलं टेस्ट? हा.
मस्त टेस्ट, मला आवडते ते, म्हणून मी ते आलो जातो. बाजूला डोसा आहे, त्यांच्याकडे डोसा खातो. इथे दाखव इथे.
छोडो ना, तुमको क्या है?
हा, मग इथे डोसा खातो आणि यांच्याकडे सँडविच खातो. दोघांकडे पण
मी सांगू टेस्ट का चांगला आहे?
हा.
मी दिसले कारण की तुमचा हात शेंबूडवाला आहे.
कॅमेरा पे हात आ गया.
ओ, अब अभी मैं दिसते कारण की तुमचा हात शेंबूडवाला आहे आणि ते शेंबूडवाला हाताने तुम्हाला अजून चांगला वाटते.
आणि ह्याच चमड्याच्या हाताने तर हिला पण देणार मी खायला जबरदस्ती. हा, तो बघा, ते डोसावाला की आम्ही डोसा पण.
हा, तुम पूरा खाने नहाने धोने का पूरा ठिकाना सांगो.
क्या बोल रहे हो भाई, कैसे हो? मैं क्या बोल रहा हूँ, आप उसी बिल्डिंग में रहते हो ना एकता पार्क में? आप एच में रहते हो? अच्छा, एकता. सो गाईज आमचं हा हा, ठीक आहे, बोल बोल बोल.
तर नाही नाही, मी बोलते, तुम्ही एक मी सांगते, तुमचं काम फक्त इंट्रोडक्शन द्यायचं आहे, कारण की ते मला नाही आठवण राहत, कारण की माझ्या डोक्यामध्ये एवढा आहे की मी ते विसरते. तर नंतर मी बोलणार, तुम्ही नाही बोलायचं कधी.
Okay, done.
तर मी ना तिकडे ना ज्यूसचा ऑर्डर द्यायला गेली होती. तर मी असं थिंक केलेला की मी असं ज्यूस देणार, ही असं पिणार, नंतर ही मला सांगणार की कसं होता.
ठीक.
मी मला म्हणजे मी विचारणार.
हम्म.
तर हे आला आणि ज्यूसवाल्याला बोलायला लागला.
हा, तो आपल्या ओळखीचा ज्यूसवाला, म्हणजे त्याकडे आम्ही पितो ना, तर तो ओळखीचा, त्याच्याबरोबर बोलणं चालू झालं, मग बोलत मग हिनी चालू केलं पाहिजे होतं ना, हिचं काहीतरी बोलली पाहिजे होती तर मला.
तर माझा पोपट झाला. तो तुम क्यों ही ही बोल रहा था?
अरे तो लडकी को ही बोलते, लडके को हा बोलते, काय बोलणार हिला?
ही हा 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 <laughs> ही हा.
ही ही ही. ठीक आहे.
Okay, then bye.
so हो, व्हिडिओ एंड करायचा टाइम आला. एंड करायचा म्हणजे एंडच करतोय video.
See you in next video.
so हो, आणि जर आम्ही ट्राय करतोय की जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करू, but due to some reason म्हणजे दोघांचे आमचे ऑफ आहेत ते सेम नाही आहेत आणि आम्हाला भेटायला नाही भेटत. आता पण भेटलो, 8:30 वाजता भेटलोय, 9 वाजेपर्यंत हिला घरी जायचं.
Video end करो ना.
तर फटाफट आम्ही आलो इथे, खाल्लं बिल्लं. चला तर हा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा प्लीज.
Bye, good night, good night.
बोल एकदा तू, तू पहिला बोल, पहिला तू बोल, चॅनलला सबस्क्राईब करा.
ऐसा करो, चल ऐसा करो. काय? आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओ बघा.
हो, आणि नाही केलं असेल तर व्हिडिओ बघा आणि मग सबस्क्राईब करा. ठीक आहे,
लाईक आणि कमेंट पण करू शकतो.
ओके, चला तर बाय.